नमस्कार, आज मी घेऊन आले आहे लांबलचक मराठी उखाणे. उखाणे आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लांबलचक उखाणे नवरीसाठी पाहूया. आकाशात चंद्रतारे, धर्तीवर फुलांची शोभा. आई वडिलांच्या संस्काराने घडले माझे स्वप्न मोठा. नव्या नात्याची गुंफण, सनई चौघड्याचा नाद. आज या मंगलक्षणी घेत आहे उखाण्याचा स्वाद. माझ्या आयुष्याला दिशा देणारे, सोबत चालणारे, सात जन्माची साथ देणारे नाव आहे. देवघरात पेटवली दिव्याची ज्योत, मनात भरली समाधानाची ओत. नव्या घराची उंबरठा ओलांडताना, सर्वांच्या आशीर्वादाने नवे आयुष्य घडवताना. हातात हात देऊन चालणारे, हातात हात देऊन चालणारे, सुख दुःख वाटणारे, माझ्या जीवनसंग्रामाचे नाव आहे. आता पाहूया लांबलचक उखाणे नवऱ्यासाठी. आईच्या पदरात वाढलो, वडिलांच्या छायेत घडलो. संस्कारांची शिदोरी घेऊन संसारात पडलो. देवाच्या कृपेने लाभली जीवनसंगिनी सुंदर. आज उखाण्यात घेतो नाव, मनात दाटला आनंद भरपूर. माझ्या घराची लक्ष्मी, सौख्याची राणी, माझ्या श्वासात वसलेले नाव आहे. सनईच्या सुरात बांधली नात्याची गाठ, परंपरेने दिला संसाराचा पाठ. सुखात हसणारी, दुःखात साथ देणारी, सुखात हसणारी, दुःखात साथ देणारी, माझ्या जीवनाची शान वाढवणारी, माझ्या प्रत्येक यशामागे असणारी प्रेरणा, माझ्या हृदयात कोरलेले नाव आहे. आता पाहूया पारंपरिक भक्ती लांबलचक उखाणे. गणरायाच्या चरणी ठेवतो मस्तक माझे, महालक्ष्मीच्या कृपेने भरले जीवन साजे. आई वडिलांचा आशीर्वाद, गुरूंची शिकवण साथ, आज या मंगलदिवशी बांधली जीवनाची गाठ. सात जन्माची साथ देणारे, मनात घर करणारे, माझ्या उखाण्यातील पवित्र नाव आहे. असेच लांबलचक उखाणे पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.